नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली जमीन उतार्यावरती 3 एकर असते, परंतु आपल्याला बऱ्याच वेळेस डाऊट येतो की शेजाऱ्यांनी बांध कोरलेला आहे आणि आपली जमीन ही 5-10 गुंठ कमी झालेली आहे. आपण सरकारी मोजणीच्या भानगडीत पडत नाही, कारण ती एक किचकट प्रोसेस असते. शेतकरी मित्रांनो, आपण आपली जमीन घरच्या घरी साध्या पद्धतीनं मोजणी करू शकतो. तर ती मोजणी आपण कशी करू शकतो याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या कृषी समाधान टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला तर माहीत असेलच, 1 हेक्टर म्हणजे 100 गुंठे, 1 एकर म्हणजे 40 गुंठे, 1 गुंठा म्हणजे 1089 स्क्वेअर फूट, म्हणजेच 33 बाय 33 स्क्वेअर फूट म्हणजे चौरस फूट एवढी जागा आपल्याला एका गुंठ्यामध्ये मिळत असते. शेतकरी मित्रांनो, आपली जमीन कोणत्याही आकाराची असेल तरी पण आपण तिचं क्षेत्रफळ अगदी अचूक पद्धतीनं मोजू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहत असाल, आपल्या शेताचे 4 कोपरे आहेत. तर पहिला ए, दुसरा बी, तिसरा सी आणि डी. तर शेतकरी मित्रांनो, जर समजा AB ही लांबी जर 300 फूट असेल, BC ही लांबी 350 फूट असेल, CD ही लांबी 400 फूट असेल आणि AD किंवा DA ही लांबी जर 450 फूट असेल तर आपण कसं याचं कॅल्क्युलेशन करायचं किंवा क्षेत्रफळ मोजायचं हे आपण पाहूया. या ठिकाणी समोरासमोरील बाजूची बेरीज करायची आहे आणि त्याला 2 भागाकार करायचा आहे. AB ही बाजू किती आहे 300 आणि CD ही बाजू किती आहे तर 400 भागिले 2 करायचं आहे. या दोन्हीचं 300 अधिक 400 700 उत्तर येईल, भागिले 2 करा, 350 फूट हे ॲव्हरेज आपल्याला दोन्ही बाजूचं मिळालेलं आहे. त्याचबरोबर BC आणि AD या बाजूंचं सुद्धा आपल्याला ॲव्हरेज काढून घ्यायचं आहे. BC ही 350 आहे आणि AD ही 450 आहे, त्याला भागाकार 2 न करायचा आहे. 800 भागिले 2 400 फूट हे ॲव्हरेज येईल. त्याचबरोबर एकूण चौरस फूट क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला 350 गुणिले 400 करायचं आहे. हे टोटल उत्तर येईल 1,40,000 चौरस फूट म्हणजे स्क्वेअर फूट. आपला एक गुंठा हा 1089 स्क्वेअर फूटचा असतो, तर 1,40,000 भागिले 1089 यांनी जर भागाकार केला तर 128 उत्तर येतं, म्हणजेच 128 गुंठे आपल्याला आपली जमीन आहे असं समजा.
त्यात 128 हे एकरमध्ये येत नाही, त्यामुळं 1 एकर म्हणजेच 40 गुंठे, 2.5 एकर म्हणजेच 100 गुंठे आणि 3 एकर म्हणजेच 120 गुंठे, म्हणजेच 120 गुंठे म्हणजेच 3 एकर आणि वरचे जे उरलेले आहेत ते 8 गुंठे. आपल्याला 3 एकर 8 गुंठे हे आपल्या शेताचं एकूण क्षेत्रफळ या ठिकाणी निघालेलं आहे. तर या पद्धतीनं आपण आपल्या शेताची मोजणी करू शकता आणि आपलं क्षेत्रफळ उतार्यात जेवढं आहे तेवढं आहे का किंवा कमी झालेलं आहे, तर या पद्धतीनं आपण मोजणी करून पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.